नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि मालिकेमध्ये खूप मोठे वळण येऊन अर्जुन आणि सायलीला एकमेकांपासून दूर करून कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य पूर्णाजीसमोर आणून प्रियाने आता सुभेदारी घरात आणि पूर्णाजीच्या मनात जागा तयार केलेली असताना आता प्रिया ही कल्पना सुद्धा समजूत घालून आता प्रियाने पूर्णाजीचा विश्वास मिळवलेला असतो आणि त्याच विश्वासाने सायली ही खोटारडी होती आणि मीच खरी होती आणि त्यावेळेस मीच तुम्हाला हे सगळं सांगत होते, पण तरी तुम्ही ऐकलं नाही. मी हे जे काही करते ना पूर्णाजी, ते फक्त आपल्या कुटुंबासारखे साठी करते, कारण हे देखील माझंच कुटुंब आहे, असे आता प्रियाने पूर्णाजीला सांगून पूर्णाजीचा सगळा विश्वास परत मिळवलेला असताना आता पूर्णाजी ही भयानक निर्णय घेऊन अर्जुन आणि प्रियाचे लग्न आता ठरवण्यासाठी पुन्हा गुरुजींना सुभेदारांच्या घरी बोलावते आणि गुरुजींना आता अर्जुन आणि प्रियाच्या लग्नाचा मुहूर्त काढण्यासाठी पूर्णाजीने बोलावताच आता गुरुजी जेव्हा पंचांगण बघतात त्याच वेळेस आता अर्जुन आणि प्रियाच्या लग्नाचा मुहूर्त नाही आहे आणि मुहूर्ताची यापुढे योगही नाही आणि वेळही येणार नाही, असे आता गुरुजींनी सांगताच आता सगळ्यांना मोठा भयानक धक्का बसलेला असताना पाठीमागून आता चपळाईने हुशारी करून प्रिया आता 500च्या नोटाचा बंडल गुरुजींच्या पाठीमागून गुरुजींना देत म्हणते की गुरुजी पैसे घ्या पण मुहूर्त काढा. त्याच वेळेस आता प्रतिमा जेव्हा हे प्रियाचे कटकारस्थान बघते त्याच वेळेस आता प्रियाला पकडून आता मुहूर्त काढण्यासाठी प्रिया ही गुरुजींना पैसे देत असल्याचे सत्य आता प्रतिमा ही रविराजला सांगते आणि आता ते भयानक सत्य ऐकताच रविराज हा प्रियाची तिथेच कशी धुलाई करतो आणि आता अर्जुन आणि प्रियाच्या लग्नाचा मुहूर्त नाही हे सत्य रविराज प्रतिमा आणि पूर्णाजी समोर आता येऊन अखेर प्रतिमाने हुशारीने आता अर्जुन आणि प्रियाचे लग्न मोडलेले असते आणि आता पुन्हा एकदा अर्जुन आणि सायलीच्या एकत्र येण्याचा रस्ता प्रतिमाने आता मोकळा केलेला असतो आणि गुरुजींना अगोदरच भयानक सत्य सांगून पूर्णाजीच्या घरी आणलेल्या प्रतिमाने मोठी हुशारी दाखवून अर्जुन आणि सायलीसोबत कसा आता लग्न मोडून न्याय केला हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा.
त्यामध्ये आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य समजून सायलीला आता मधुभाऊंनी घेऊन जाताच इकडे प्रियासाठी सुभेदारांचा रस्ता मोकळा झालेला असतो. आणि आता इकडे कल्पनाला तो सगळा राग असह्य होऊन कल्पनाने आता स्वतःला कोंडून घेतलेले असते. आणि आता सुभेदारी घरातील सगळ्यांना आधार देण्यासाठी प्रतिमा ही प्रियाला घेऊन आता सुभेदारांच्या घरात आलेली असताना आता मोठ्या हुशारीने आता रुसलेल्या आणि रागावलेल्या कल्पनाला आता प्रिया ही समजूत काढून बाहेर घेऊन येते. आणि एवढंच नाही तर आता कल्पनाला आधार देत कल्पनाला खाऊ पिऊ देखील घालते. पूर्णाजी समोर कल्पनाची खूप काळजी घेऊन मीच या घरासाठी कशी महत्त्वाची आहे आणि सून बनून जर मी या घरात आली तर कशी सगळ्यांना सांभाळेन हे आता प्रियाने पूर्णाजीला दाखवून दिलेले असते. आणि आता प्रिया पूर्णाजीला म्हणते की अगं हे जे काही करते ना पूर्णाजी मी ते आपल्या माणसासाठी आणि आपल्या कुटुंबासाठीच करते. हे बघ, हे कुटुंब पहिल्यापासून माझं आहे आणि कायम मी त्याला आपलं मानत आले आहे. तुम्ही सगळे माझे आहात पूर्णाजी. अगं जरी तुम्ही मला खोटं ठरवलं त्यावेळेस मी तुम्हाला सगळं स्पष्ट सांगत होते की पूर्णाजी ही सायली कशी खोटारडी आहे. अर्जुनला जाळ्यात तिने अडकवलं आणि लग्न करून या घरात आली. तिचा लग्न करून घरात येण्याचा हेतू फक्त ऐशोआराम एवढंच होता. आणि बघितलं ना आता काय होऊन बसलं. मी सांगत होते पण त्यावेळेस तुम्ही माझं काही ऐकलंच नाही. पूर्णाजी म्हणते की हो गं तन्वी, त्यावेळेस आमचं नाणं खोटं निघालं आणि तुझं जर ऐकलं असतं तर कदाचित ही वेळ आमच्यावर आलीच नसती. तन्वी अगं खरंच तू प्रतिमाची मुलगी शोभतेस आणि तू खरंच सत्य समोर आणून शब्दाला जागली आणि आमच्या घराचं तू रक्षण केलंस. अगं त्या सायलीचं खोटारडं लग्न समोर आणलं आणि अजून पुढे ती सायली काय काय तिने केलं असतं कुणास ठाऊक. बरं झालं तू वेळेला येऊन आम्हाला वाचवलं. आणि आता पूर्णाजीचा प्रियावरती पुन्हा एकदा नव्याने विश्वास बसलेला असतो. आणि आता पूर्णाजी तिच्या बेडरूममध्ये जाऊन विचार करते की आता नाही, किती दिवस दुःख असं कवटाळून बसायचं. आणि लगेच आता पूर्णाजीने अर्जुन आणि प्रियाच्या लग्नाचा निर्णय घेतलेला असतो. आता त्या अर्जुनचं काही ऐकायचं नाही आणि पहिल्यांदा आता सगळ्यांना या अर्जुनने तोंडावर पाडले आणि आपल्या इज्जतीचा या अर्जुनने पंचनामा केला, धुलदान केली. जगामध्ये आपलं आता हसू होऊ नये यासाठी आता आपण प्रियाला आपल्या घराची सून करायची आणि आता काही जरी झालं तरी मी काही कुणाचं ऐकणार नाही असा निर्णय आता पूर्णाजीने घेतलेला असतो. आणि ताबडतोब आता पूर्णाजीने कल्पनाला सांगितलेले असते की कल्पना, आजच्या आज गुरुजींना आपल्या घरी बोलव. कल्पना म्हणते की काय झालं पूर्णाजी? तेव्हा पूर्णाजी म्हणते की मी अर्जुन आणि प्रियाच्या लग्नाचा मुहूर्त काढणार आहे आणि दोघांचंही आता लग्न लावणार आहे.
ते ऐकून आता कल्पना, विमल आणि सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. पूर्णाजी म्हणते की ताबडतोब रविराज आणि प्रियाला सुद्धा फोन करून बोलावून घे, मला रविराज सोबत बोलायचंय. आणि ते ऐकून आता कल्पनाला देखील मोठा धक्का बसलेला असतो. पण कल्पनाला आता अजूनही सायलीचा राग असतो आणि कल्पनाने आता पूर्णाजीने सांगितल्याप्रमाणे आता रविराजला फोन करून बोलावलेले असते. म्हणते की अगं कल्पना, काय झालं? आम्ही तर आत्ताच भेटून गेलो होतो ना. कल्पना म्हणते की प्रियाला सुद्धा प्रतिमा आता रविराजांसोबत घेऊन ये. पूर्णाजीने प्रिया आणि आता अर्जुनचं लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे, गुरुजींनाही बोलावलं आहे आणि आता रविराजांना सुद्धा विचारून ते परवानगी घेणार आहे. तेव्हा आता प्रतिमाला मोठा धक्का बसलेला असतो. प्रतिमा म्हणते की कल्पना, पूर्णाजी रागाच्या भरात भलतंच पाऊल उचलू राहिली, तुला लक्षात येतंय का? तेव्हा कल्पना म्हणते की हो ग, पण आता पूर्णाजीने थोडासा वेळ घ्यायला हवा आणि विचार करायला हवा, पण आता पूर्णाजी काही ऐकणार नाही. तेव्हा आता प्रतिमा म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेव कल्पना, तू गुरुजी तुझ्या ओळखीचेच असतील ना? तेव्हा कल्पना म्हणते हो. तेव्हा आता प्रतिमा म्हणते की हे बघ, आत्ताच एवढं टोकाचं पाऊल उचलून काही योग्य नाही आहे. गुरुजी जर तुझ्या ओळखीचे असते तर काही होतंय का बघ, कारण हे खूप धोकादायक आहे आणि सायलीला आपण आत्ताच चुकीचे ठरवणे चुकीचे होईल. तेव्हा आता कल्पनाला देखील आता प्रतिमाचे म्हणणे पटलेले असते. तर आता कल्पना म्हणते की ठीक आहे, तुम्ही तर या, मी काही होतं का बघते. तेव्हा आता लगेचच आता पूर्णाजी रागाच्या भरात भलतं सलतं पाऊल उचलू राहिली हे आता प्रतिमा आणि कल्पनाच्या सुद्धा लक्षात आलेलं असतं. इकडे आता कल्पनाने गुरुजींना बोलावलेले असतात आणि पंचांगण घेऊन गुरुजीसुद्धा आता सुभेदारांच्या घरी आलेले असतात. गुरुजी येताच आता विमल गुरुजींना पाणी देते. तर आता गुरुजी म्हणतात की बोला. तर लगेचच कल्पना म्हणते की हे बघा गुरुजी, आमच्या घरात अर्जुनच्या लग्नासाठी मुहूर्त काढण्यासाठी आम्ही तुम्हाला बोलावले. असे म्हणत आता कल्पनाने अर्जुनची जन्मपत्रिका गुरुजींना दिलेली असते. तेव्हा आता अर्जुनचे तर लग्न झालेले आहे हे आता गुरुजींना आता माहीत असते. तेव्हा गुरुजी म्हणतात हे काय, अहो तुमची सून तर ऑलरेडी या घरात आहे ना. तर कल्पना म्हणते की नाही, ती हे घर सोडून गेली, आम्ही तिला घराबाहेर काढले. तेव्हा आता गुरुजींना देखील मोठा धक्का बसलेला असतो. कल्पना म्हणते की हे बघा गुरुजी, खरं तर पूर्णाजीने एवढ्या लवकर एवढ्या टोकाचा निर्णय घेतला हे चुकीचं आहे, पण आता माझासुद्धा नाविलाज आहे. तेव्हा आता गुरुजींनी कल्पनाच्या डोळ्यात सायलीविषयीचे प्रेम आणि सायली कशी आहे हे सुद्धा गुरुजींना आता माहीत असतं आणि ते ओळखलेलं असतं. गुरुजी आता अर्जुनची आणि प्रियाची जन्मपत्रिका बघतात. त्याच वेळेस आता इकडे प्रतिमा, रविराज आणि प्रिया हे सुद्धा तिथे आलेले असतात. तेव्हा आता रविराज आता पूर्णाजीला म्हणतो की पूर्णाजी, आम्हाला बोलावलं? तर पूर्णाजी म्हणते हो. आणि लगेचच पूर्णाजी म्हणते की हे बघ रविराज, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. त्यावेळेस अर्जुनने चुकीने वेगळं पाऊल उचललं आणि त्या मुलीला खोटं लग्न करून या घरात आणलं. अर्जुनचं अजूनही खरं लग्न झालेलं नाही. तेव्हा मी काय म्हणते, माझ्या शब्दाला मान दे आणि प्रिया आणि अर्जुनचं मला पुन्हा एकदा आता खरं लग्न लावायचं आहे. रविराज, तुझी जर याला परवानगी असेल तर. ते ऐकून आता रविराजला देखील मोठा धक्का बसलेला असतो. पूर्णाजी म्हणते की हे बघ रविराज, मी तुम्हाला सांगते की अजूनही अर्जुनचं लग्न झालेलं नाही आहे आणि मला माझी नातसून म्हणून तन्वी हवी आहे. तुझी परवानगी असेल तर मग मला सांग, कारण मी आता गुरुजींनाही आणलं आहे आणि गुरुजीसुद्धा आता दोघांचीही जन्मपत्रिका बघताय. तेव्हा आता रविराजला सुद्धा पूर्णाजीचा शब्द काही टाळता येत नसतो आणि पण रविराजला आता खूप अवघड वाटत असतं. आणि त्याच वेळेस आता गुरुजी ती जन्मपत्रिका बघून म्हणतात की थांबा, या दोन्हीही पत्रिकामध्ये लग्नाचा मुहूर्तही नाही आणि लग्नाची वेळही नाही, तेव्हा या दोघांचं लग्न होऊ शकत नाही. ते ऐकता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता पुन्हा आता प्रिया धक्का बसून गुरुजींना म्हणते की गुरुजी, अहो असं काय करताय? सुरुवातीला आमच्या दोघांच्या हे जन्मपत्रिकेत लग्नाचा योग होता, आमचं लग्न देखील ठरलं होतं, पुन्हा तुम्ही जन्मपत्रिका बघा. पटकन आता प्रिया ही गुरुजींना पाणी देते आणि हळूच कानात म्हणते की गुरुजी, तुम्हाला लागन तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे, फक्त तुम्ही लग्नाचा मुहूर्त काढा, बाकी सगळं मी बघते. तेव्हा आता गुरुजीला सुद्धा राग आलेला असतो आणि चक्क ही मुलगी आता खोटारडी असल्याची गुरुजींच्या लक्षात आलेली असतात. ताबडतोब गुरुजी ताडकन उठून उभा राहत आता पूर्णाजीला म्हणतात की अहो हे काय, ज्या मुलीचं लग्नाचा मुहूर्त नाही ती मुलगी आता मला पैसे देऊन लग्नाचा मुहूर्त काढायला सांगत आहे. अशी मुलगी तुमच्या घरातील सून होणार आणि हे शक्यच नाही. तेव्हा आता इकडे पूर्णाजीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि त्या क्षणी रविराजने होती तेवढी रविराजची इज्जत आता प्रियाने घातलेली असते आणि राग येऊन सनकन आता रविराज हा प्रियाच्या कानाखाली मारतो आणि म्हणतो की ह्या ब्रह्मदेवाने बांधलेल्या जन्माच्या गाठी असतात आणि त्यासाठी ते तू विकत घ्यायला निघालीस प्रिया, चल आत्ताच्या आत्ता, असे म्हणत आता रविराज हा प्रियाला तेथून घेऊन जाऊ लागतो. तर आता अर्जुन आणि प्रियाचे लग्न प्रतिमाच्या हुशारीने आणि कल्पनाच्या चालाखीने आता भयानक निर्णयाने मोडलेले असते आणि गुरुजींनी खऱ्या अर्थाने आता मोठा न्याय केलेला असतो आणि अर्जुन आणि सायलीला दूर होण्यापासून वाचवलेलं असतं. तेव्हा आता पुन्हा अर्जुन आणि सायली हीच एकमेकांसाठी बनलेली एकमेव जोडी असल्याचे आता गुरुजी पूर्ण आजीला सांगून अर्जुन आणि सायली कसे एकत्र येतात आणि प्रतिमा आता प्रियाला बाजूला करून अर्जुन आणि सायलीला कशी एकत्र आणते आणि त्यासाठी कल्पनासोबत आता कोणता डाव आखते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.